मला मटणाची भाजी बनवून घ्यायची आहे, तर त्यासाठी टाकायचं आहे आपल्याला हे मसाला वाटून घेतलेला आहे. आता मसाला वाटून घेतलेला आहे. अद्रक, कोथिंबीर, लसूण, कांदा, टमाटे, खोबरं असं छानपैकी मी वाटून घेतलेला आहे. आणि वाटून घेतल्यानंतर कढई गरम केलेली आहे. कढईत तेल टाकलेलं आहे आणि असं तेल कडकडीत तापलेलं आहे. आणि त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आपण अद्रक, कोथिंबीर, लसूण, टमाटे, कांदा आणि खोबरं. आणि छानपैकी असं हे आपल्याला फ्राय होऊ द्यायचं आहे. फ्राय झाल्यानंतर दुसरे मसाले टाकून घ्यायचे आहे. तर छानपैकी अशी मटण ग्रेव्ही आपल्याला बनवून घ्यायची आहे. हे जे मसाले आहेत ना, छान फ्राय होऊ द्यायचे. खाली करपू द्यायचे नाही, तर छानपैकी असे फ्राय करून घ्यायचे मस्तपैकी. रात्री पण केलती भाजी, पण मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ दाखवला नाही. तर सकाळी ह्या भाजीचा मी व्हिडिओ दाखवत आहे मस्तपैकी असा. पूर्ण मसाले भाजेपर्यंत आणि एक जीव होईपर्यंत आपण ह्याला हळूहळू असं हलवत राहायचं आहे. त्यामुळे मसाले काय होणार नाही, खाली बुडाला असे करपणार नाही. तर छान असाला मसाला फ्राय होऊ द्यायचा आहे. थोडा वेळ लागतो, पण छान अशी ग्रेव्ही बनते मस्तपैकी. कांदे, टमाटे, लसूण, अद्रक जे आहे ना ते असे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतल्यानंतर ग्रेव्ही एकदम छान होते ह्याची. तर छान ग्रेव्ही करण्यासाठी तुम्ही असं बारीकच वाटून घ्यायचं. कधी कधी मी कट पण करून टाकते आणि केव्हा केव्हा असं पण टाकते. तर मस्तपैकी ग्रेव्ही बनते यानं. सर्व मसाले फ्राय होऊ द्यायचे आहेत. फ्राय झाल्याशिवाय आपल्याला दुसरे मसाले टाकून घ्यायचे नाहीत. तर आपला मसाला फ्राय होत आहे.
तर खाली चिपकू द्यायचं नाही. मसाले फ्राय व्हायला थोडा वेळ लागतो. म्हणजे जे कांदा टमाटे आहेत ना, ते फ्राय व्हायला थोडा वेळ लागतो, कारण त्यामध्ये पाणी असतं, त्या पाण्यामुळं असं थोडं फ्राय व्हायला वेळ लागतो. तर आता करपत आहे, तर करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं, करपू नये म्हणून. तर असं बुडाला लागणार नाही त्यामुळं. छानपैकी असे मसाले फ्राय झालेत आता. तर मसाले फ्राय झाल्यामुळं असं तेल सोडत आहेत. मसाले जर व्यवस्थित फ्राय झाले ना तर टेस्ट खूप छान लागते. आणि मसाले जर कच्चे राहिले तर तेवढं व्यवस्थित भाजी नाही लागत. तर छानपैकी आपल्याला असे मसाले फ्राय करून घ्यायचे आहेत. फक्त मसाले फ्राय व्हायला 5 मिनिट झालं. जोपर्यंत मसाले फ्राय होत नाहीत तोपर्यंत आपण त्याला हलवतच राहायचं आहे. तर असे छानपैकी मसाले फ्राय होत आहेत, तेल सुटत आहे बाजूने. यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत दुसरे मसाले आता. छानपैकी असा मसाला फ्राय झाला आहे.
आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे धने पावडर, लाल तिखट, काश्मीरी मेथी, यामध्ये आहे लाल काळं तिखट आहे यामध्ये, आणि कस्तुरी मेथी पण आहे थोडीशी. तर खाली करपाले तर मसाले आपण असे भाजून घेऊ. थोडं पाणी टाकूता, मसाले करपाले. मस्तपैकी असे मसाले भाजून झालेले आहेत. मसाले जर करपले नाही ना तर थोडं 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 असं पाणी सोडत राहायचं आपण, त्यामुळे मसाले करपणार नाहीत आपले आणि व्यवस्थित असे फ्राय होतील. घरचा काळा मसाला पण टाकलेला आहे, घरी काळा मसाला बनवलेला आहे. तर त्या मसाल्यामध्ये ना मी 1 किलो मसाल्यामध्ये थोडंसं मटेरियल जास्त जास्तच वापरलेलं आहे, त्यामुळे जे आपलं काळं मिरचू आहे ना त्या काळ्या मिरच्याला टेस्ट लय भारी आलेली आहे. छानपैकी मसाला असा तळून झालेला आहे, एक जीव झालेला आहे मस्तपैकी असं. आपल्याला मटण टाकून घ्यायचं आहे आता. मस्तपैकी ग्रेव्ही झालेली आहे, मसाले भाजलेले आहेत छान असे. भाजलेल्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला मटण. छानपैकी मसाले भाजले गेले. मसाले भाजून झाल्यानंतर आपण मटण टाकून घेऊ. अशी मटण ग्रेव्ही मस्तपैकी झालेली आहे.
मला जर ग्रेव्ही घट्ट आवडत असेल तर घट्ट ठेवायची आणि जर पातळ आवडत असेल तर पाणी वाढवायचं जरासं. तर छानपैकी आपली ग्रेव्ही बनलेली आहे. थोडंसं पाणी जर तुम्हाला वाढवायचं असेल ना तर तुम्ही वाढवू शकता, पण मी जास्त पाणी वाढवणार नाही. तर छानपैकी अशी मटण ग्रेव्ही आपली रेडी आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care. मस्त गार्निशसाठी वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊ. सुंदरपैकी आपली ग्रेव्ही रेडी आहे.